महाविकास आघाडीचे माननीय खासदार वसंतराव चव्हाण साहेब यांच्या विजयामध्ये पूर्ण नांदेड जिल्ह्यातील व देगलूर तालुक्यातील व देगलूर शहरातील सर्व भागातील सर्व तळागाळातील सर्व लोक लोकांनी हा इलेक्शन स्वतः हातात घेऊन हा विजय जनतेचा विजय आहे, हा विजय गोरगरिबांचा विजय आहे, हा विजय संविधानाचा विजय आहे, हा विजय लोकशाहीचा विजय आहे. आज सगळे मोठमोठे लोक आज बी जे पीमध्ये गेले, पण जनता मात्र काँग्रेससोबत खंबीरपणे उभा राहिला आणि स्वतः जनता सर्वात जास्त मतानं आणि प-, स्वतः जनता काम केल्यामुळं आज वसंतराव चव्हाण साहेब जास्तीत जास्त मतानं आज निवडून येत आहेत. हा सर्वांचा लढा, आज जो लढाई झालेला आहे तो फक्त जनतेचा विजय आहे आणि या ठिकाणी सर्वांनी मेहनत केले आणि सर्वांनी कार्यकर्त्यांनी मेहनत केले, महाविकास आघाडीच्या सर्वांनी क-, क-, काम केले, त्याबद्दल मी सर्व जनतेचं आणि सर्व कार्यकर्त्यांचं, सर्वांचं आणि सर्व पत्रकार बांधवांचं, सर्वांचं मी सर्व पक्षांचं मी आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. विजय असो. महा-, महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.
निवडणूक के मौके पर नांदेड़ जिले के भावी खासदार वसंतराव चव्हाण साहब की आज काउंटिंग चालू है और आज के इस निवडणूक के अंदर देगलूर शहर, देगलूर तालुका, बिलोली मतदार संघ, देगलूर मतदार संघ, पूरे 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 के पूरे जाति धर्म के लोगों ने मिलकर वसंतराव चव्हाण साहब को जो बहुमत से मतदान दिए और आज उसका परिणाम ये है कि आज आज के इस काउंटिंग के टाइम तक चालीस बयालीस हजार की लीड है उनको। मैं वसंतराव चव्हाण साहब को, पूरे कांग्रेस पार्टी के लोगों को मैं तहे दिल से धन्यवाद देता हूं। और हमारे पास के जो बड़े बड़े जो लीडर जो थे कांग्रेस के बड़े जो पुढारी थे, जो बीजेपी में प्रवेश हुए, प्रवेश किया गया, उनको आज देगलूर की या नांदेड़ जिले की जनता ने बहुत जोर से चपराक मारा है। और मैं नांदेड़ जिले के जनता को वसंतराव चव्हाण साहब की तरफ से, कांग्रेस पार्टी की तरफ से धन्यवाद देता हूं। जय हिंद, जय महाराष्ट्र।
मतदारसंघातून माननीय वसंतरावजी चव्हाण साहेब हे भावी खासदार म्हणून जे उभा टाकले होते ते भावी खासदार झालेले आहेत आणि सर्व नांदेड जिल्ह्यातली जनता एकमत होऊन.
धनशक्ती विरुद्ध जनशक्ती हा इलेक्शनाला पूर्ण दिशा दिलेली आहे आणि महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकाऱ्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. सर्व मतदार बंधू आणि भगिनींना पण माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आज नांदेड जिल्ह्यातली सीट जवळपास एक लाख पर्यंत लागायची अशी शक्यता आज पंधरावे राऊंडमध्ये सत्तेचाळीस हजारचं जे वेळेस दाखले आहे, बावन्न हजारची लीड झालेली आहे आता सतरा सतरावा याच्यामध्ये. आणि आम्हाला असं वाटत आहे की खरोखरी नांदेड जिल्ह्याची जे जनता आहे ते फार हुशार आणि चांगली जनता आहे आणि धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा हा इलेक्शन कार्यकर्त्यांचं एक असं हे इलेक्शन झालेलं आहे ते पूर्ण महाराष्ट्रामध्ये वसंतराव चव्हाण साहेबांचं नाव पूर्ण महाराष्ट्रात नाही पूर्ण देशामध्ये वसंतराव चव्हाण हा खासदारकीचे लोकसभाचे उमेदवार म्हणून निवडून जातील. आणि लोकसभामध्ये जर एखादी सत्ता महाविकास आघाडीची आली तर आमचे नांदेड जिल्ह्याचे जे लोकप्रिय खासदार आहेत त्यांनी मंत्री होणार हा निश्चित दिसत आहे. त्यासाठी मी सर्व जनतेचा खूप खूप आभारी आहो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, खुदा हाफिज. हा? महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा, वसंतराव चव्हाण साहेबांचा.
साधारणतः नांदेड लोकसभा विधान मतदारसंघाच्या सोळा फेऱ्याची मतमोजणी पूर्ण होते आहे. सोळा फेरी अंती महाविकास आघाडीचे म्हणजे काँग्रेसचे अधिकृत उमेदवार सत्तेचाळीस हजार मतांनी लीडवर आहेत. त्यामुळे हा अंदाज आणि हा कल पाहता आता दहा एक फेऱ्या राहिलेल्या आहेत. काँग्रेसचा म्हणजे महाविकास आघाडीचा नांदेड लोकसभा मतदारसंघातून अगदी बहुमताने मोठ्या मताधिक्याने लीड होईल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा ही जी ही जी निवडणूक बडे बडे नेते आणि जनतेची जनतेच्या विरोधातली निवडणूक झाली आहे. जनता जिंकताना दिसते आहे. जनतेने ही निवडणूक आपल्या हातात घेतली होती आणि आज वसंतरावजी चव्हाण साहेब यांच्या रूपानं नांदेड जिल्ह्यातली सर्वसामान्य मतदार आज निवडून येताना हा उत्साह आपल्याला दिसून येतो.
काँग्रेस पक्षाचा.
तसं तर आम्ही एक एक लाखाची लीड पकडलेली आहे, पण अगदी मोठ्या मताधिक्याने आमचा विजय नक्की होईल.
हा नांदेड नांदेड लोकसभेचे जे काँग्रेसचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार वसंतरावजी चव्हाण साहेबांना त्रेपन्न हजारची लीड मिळालेली आहे. हा विजय फक्त काँग्रेस पक्षाचा नसून काँग्रेस पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा आहे. कार्यकर्ताच इथला नेता झालेला होता. सामान्य जनतेचा विकास आहे. त्याबद्दल महाविकास आघाडीच्या सगळ्या कार्यकर्त्यांना आणि मतदारांना अभिनंदन का मतदारांचं आम्ही अभिनंदन करतो. जय काँग्रेस, जय महाविकास आघाडी.
पेढा पहिला पेढा. क्या बात है, क्या बात है.
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.
विजय असो. त्यांचा मोठा वाटा आहे. आघाडीचा, महाविकास आघाडीचा, वसंतराव चव्हाण साहेबांचा, वसंतराव चव्हाण साहेबांचा.
मोगलाजी अण्णांचा, मोगलाजी अण्णांचा, वसंतराव चव्हाण साहेबांचा, वसंतराव चव्हाण साहेबांचा.
येऊन येऊन येणार कोण? महाविकास आघाडीचं, महाविकास आघाडीचं.
लावा लावा लावा, लवकर लावा, लगा लगा लगा.